मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या भीषण रस्ता अपघातात एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी रात्री 8:30च्या सुमारास कुकुडवाड ते मायणी रस्त्यावर कुकुडवाडपासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर हा अपघात घडला. म्हसवड येथील रहिवासी सूरज संजय माने, वय 30 वर्षे, हे त्यांच्या ताब्यातील TVS electric दुचाकीवरून खटाव माण ॲग्रो शुगर फॅक्टरीकडे कामावर जात होते. याचवेळी ढाकणी गावचा रहिवासी भारत विठ्ठल शिंदे हा त्याच्या ताब्यातील मॅसी फर्ग्युसन कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 11 BZ 1360 आणि त्यास जोडलेल्या उसाने भरलेल्या दोन ट्रॉली घेऊन रस्त्याने जात होता. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत भरधाव आणि निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालवल्याने ट्रॅक्टर आणि ट्रॉली जोडणारी पिन तुटली. त्यामुळे उसाने भरलेल्या ट्रॉली मागील बाजूस रस्त्यावर आल्या. याचवेळी मागून येणाऱ्या सूरज माने यांच्या दुचाकीला ट्रॉलीची जोरदार धडक बसली. या धडकेत सूरज माने गंभीर जखमी झाले आणि त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रॅक्टर चालकाने कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पलायन केल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. या प्रकरणी धीरज संजय माने यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपी भारत विठ्ठल शिंदे याच्यावर भारतीय न्यायसंहिता आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार खाडे हे करत आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून अवजड वाहनांच्या निष्काळजी वाहतुकीबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.